सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
नवी मुंबईच्या पर्यटकांना रायगडवर किल्ल्यावर घेऊन आलेली खाजगी आराम बस रायगड किल्ल्याजवळील कोझर घाटात शेवटच्या वळणावर चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं बस 30 फूट खोल दरीत कोसळली. मात्र सुदैवानं यामध्ये कोणीही जखमी झालं नाही.